सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालणाऱ्या 85 वर्षीय सुका पाटलांची गोष्ट ऐकली का? 35 भाकऱ्या एका जेवणात हडप करणारा, 1000 कडब्याच्या पेंढ्या बांधणारे आणि पाणी तर सोडाच दुधाने जगणारे हे सुपर ह्युमन आता हॉटेलवाल्यांच्या रील्समध्येही स्टार झाले आहेत. पण खरंच सुका पाटील इतके पॉवरफुल आहेत का? पाहुयात एक भन्नाट बातमी.
पंढरपूरच्या गादेगावातून एका भाकरीवर ताव मारणाऱ्या सुखाची गोष्ट. 85 वर्षांचे सुखा पाटील हे नाव सध्या सोशल मीडियावर इतके ट्रेंडिंग आहे की इंस्टाग्राम रील्समध्ये हॉटेलवाल्यांना सुखा स्पेशल मेनू बनवावा लागतोय. कारण हे दादा म्हणतात, मी एका सिटिंगमध्ये 35 भाकऱ्या चुरून चुरून टाकतो आणि पाणी, अरे ते तर ड्राय झोनमध्ये, फक्त दूध, दूध आणि दूध. पण थांबा, स्टोरी इथेच संपत नाही. सुखादादा केवळ भाकरी मॅचो नाहीत तर पेंढा प्रो पण आहेत. एका दमाच्या झटक्यात 1000 कडब्याच्या पेंढ्या बांधतात, म्हणजे गावातील बैलांना फिटनेस ट्रेनिंग देतात. आणि मजा येणारी गोष्ट, त्यांचं नॅचरल फर्टिलायझर इतकं पॉवरफुल आहे की शेतीभर खताची गरजच पडत नाही. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. सुका पाटलांच्या आउटपुटने गावची जमीन हिरवीगार होते. हे ऐकलं की डाएट प्लॅन बदलावा वाटतं ना? पण सावधान, 35 भाकऱ्यानंतर टॉयलेट ब्रेक प्लॅन करा.
सकाळपाळी सुका पाटील 35 भाकरी खात होता आणि पाणी प्यायचं नाही, दूधच. लगा ते आता हागला तर कोणाला उचलायचं नाही. बांध भरून हागला, हागाय बसला बांधा तर बांध गजच भरत होता.
एवढं जेवण कशामुळे जायचं त्यांना?
मग काम थोडं आहे काय ती मोठा राखीस, मोठा राखीस, मोठा राखीस.
हा. काय? हा.
एका हिरीतलं पाणी पाकच हलवत होता. 35 मकाचं खनिज खात होता आणि एका वाफ्याच्या शेंगा.
डोक्यात झालेल्या जखमेमुळे एक डोळा निकामी झाला तरी सुखादादाचं आरोग्य इतकं ठणठणीत आहे की डॉक्टरही म्हणतात, हे तर मेडिकल मिरॅकल. पारंपरिक जीवनशैली, शेतकाम आणि दुधाचा डोस याने ते प्रेरणास्त्रोत झाले. हॉटेल चालक रील्स बनवून व्हायरल होत आहेत, पण सुखादादा म्हणतात, मी फक्त जगतो, शो करत नाही.
सुखदेव पाटील आहे. रोजच्या भाकरी 8-9 भाकरी खात होतो. असे साडे चार वक्ताचे जेवण केलं मग ते 30, 32, 33 भाकरी व्हायच्या साऱ्या दिवसा संबंधित टायमा टायमाला जेवण धारा काढून दुधाशिवाय जेवायचं नाही. 1000 पेंडी बांधायची कडब्याची, हिरीतलं पाणी पळून काढायचं सारं, परुस दीड परुस पाणी आहे ते अर्ध्या एकरात भिजत होतं ते रानपाक.
लोक भेटायला येतात का रोज?
रोज येते ते, रोज 4-2 आहे तीच.
काय वाटतंय?
खुश वाटते.